महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेची सक्ती व्हावी आणि व्यवहारात ही भाषा वापरली जावी याकरता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने पुढाकार घेतला होता. त्यानुसार राज्यातील बँकांमध्ये मराठी भाषा वापरली जाते की नाही हे तपासण्याचे आदेश महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष raj thakre यांनी मनसैनिकांना दिले होते. त्यांच्या या आदेशावर मनसैनिकांनी महाराष्ट्रातील सर्व बँकांमध्ये जाऊन मराठी भाषेचा आग्रह धरला. आता यावरून raj thakre यांनी सोशल मीडियावर एक पत्र लिहून मनसैनिकांना हे आंदोलन थांबवण्याची विनंती केली आहे. raj thakre यांनी सोशल मीडियावर पोस्ट केलेल्या पत्रामध्ये म्हटलं आहे, सर्वप्रथम महाराष्ट्रात मराठीच्या मुद्द्यासाठी तुम्ही पुन्हा एकदा जो एक जोरदार आवाज उठवला त्यासाठी तुमचं मनापासून अभिनंदन. मी गुढीपाडव्याच्या मेळाव्यात तुम्हाला आदेश दिला होता, महाराष्ट्रातील बँकांमध्ये मराठीत व्यवहार होत आहेत की नाही ते पहा आणि नसल्यास त्याबद्दलची जाणीव त्या बँकेच्या प्रशासनाला करून द्या. दुसऱ्या दिवशीपासून तुम्ही महाराष्ट्रात सर्व दूर बँकांमध्ये गेलात, तिथे मराठीचा आग्रह धरलात, हे उत्तम झालं. यातून मराठी भाषा आणि मराठी माणूस यांना कोणी गृहीत धरू शकत नाही हा संदेश जसा गेला तसंच सर्व दूर असलेली मनसेची संघटनात्मक ताकद पण दिसली. पण आता हे आंदोलन थांबवायला हरकत नाही, कारण आपण या विषयात पुरेशी जागृती केली आहे आणि हे घडलं नाही तर काय होऊ शकतं याची चुणूक देखील दाखवली आहे. आता मराठी जनतेनेच आग्रह धरायला हवा आणि आपल्या मराठी समाजाने जर कच खाल्ली तर मग ही आंदोलने तरी कशासाठी करायची, असं raj thakre म्हणाले. यापुढे raj thakre म्हणतात, सगळ्यात महत्त्वाची जबाबदारी ही सरकारची आहे. रिझर्व्ह बँकांचा नियम त्यांना माहीत आहे आणि त्या नियमाची अंमलबजावणी करून घेणं ही आता सरकारची जबाबदारी आहे. काल कुठेतरी माध्यमांशी बोलताना राज्याचे मुख्यमंत्री म्हणाले की आम्ही कोणाला कायदा हातात घेऊ देणार नाही, तशी इच्छा आम्हालाही नाही, पण तुम्ही कायद्याचे रक्षक आहात तर मग रिझर्व्ह बँकेच्या नियमाची अंमलबजावणी करणं पण तुमचं काम नाही का, असा सवाल त्यांनी राज्य सरकारला विचारला आहे. यासोबतच तुम्ही बँकांना आणि इतर आस्थापनांना मराठीचा सन्मान करायला लावा, मग आम्ही कायदा हातात घेणार नाही हे नक्की, असं आश्वासन देखील raj thakre यांनी दिलं आहे. त्यामुळे आता raj thakre यांच्या या पत्राने मनसैनिकांनी उभारलेल्या या आंदोलनाला स्थगित करावं लागणार आहे.